नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर शिमल्यामध्ये आमचा हा दुसरा दिवस आहे. तर आजचा हा दिवस आम्ही इथून आता कसोलला जाण्याच्या दिशेने आहोत. खूप सारा पसारा पडला आहे. रात्री आम्ही लेट थोडं झोप पण झाली, इथले गप्पा गोष्टी वगैरे, त्याच्यामुळे सकाळी थोडं उठायला लेट झालं. इथला आता पसारा आटोपण्या एवढा टाईम आमच्याकडे बिलकुल नाही आहे, कारण आम्हाला निघायचं आहे कसोलला जायला. सो पसारा तसाच ठेवून आम्ही निघालो. इथला ब्रेकफास्ट आणि लंच खूपच उत्तम होता आणि यांची सर्व्हिस पण खूप चांगली होती. शिमला तुम्हाला बाहेरून हे असं दिसतं, जे की खूप प्रसन्न वाटतं इथे पाहिल्यावर. सो मग आम्ही निघालो कसोलला जाण्याच्या दिशेने. हिमाचल प्रदेशचे जे रस्ते आहेत ना, ते म्हणजे एकदम एवढे चांगल्या पद्धतीमध्ये आहेत ना की त्याच्या बाजूने सिनॅरिओ पण खूप मस्त वाटतो. सो हा आहे इथला टनल. इथे जर तुम्ही पाहत असाल तर बाजूला डोंगर आणि खाली नदी असा काहीसा भाग आहे. कसोलला पूर्ण नदीच आहे. तर मला काही मोह आवरता आला नाही म्हणून मी बाहेर येऊन व्हिडिओ काढायला चालू केली. हवासुद्धा खूप मस्त सुटली होती. मग फायनली आम्हाला बर्फाचे जे डोंगर मनालीला जाण्यासाठीची जी ओढ ती अजून जास्त तीव्र करत होती. मग आम्ही फायनली उतरलो काही नाश्ता करण्यासाठी म्हणून, पण इथे पॅराग्लायडिंग आणि रिव्हर रॅफ्टिंग केली जाते. पण दुपारची खूप भूक लागल्या कारणाने रिव्हर रॅफ्टिंग आणि जे काही पॅराग्लायडिंग आम्ही थोडंसं स्किप केलं आणि निघालो जेवणाच्या शोधात, कारण बुधवार असल्या कारणाने नॉनव्हेज पाहिजे होतं, पण इथे कुठेच नॉनव्हेज नव्हतं आणि तेच शोधण्यात आम्ही वनवन भटकत होतो.
दुपारचे दोन वाजलेत. आज बुधवार असल्या कारणाने नॉनव्हेज खायचं, पण नॉनव्हेज कुठं आहे नाही.
फायनली त्या स्पॉटपासून लांब आम्हाला खूप लांब जावं लागलं नॉनव्हेज खाण्यासाठी. तर आम्ही या हॉटेलमध्ये आलो आहे. इथे आल्यावर आम्ही मागवलं चिकन तंदुरी आणि चिकन थाळी. चिकन थाळीची टेस्ट अप्रतिम होती, सेम टू सेम आपल्याकडे बनवतात तशीच्या तशी. मग जेवण झाल्यानंतर मग आम्ही आलो आहोत इथे रिव्हर रॅफ्टिंग आणि पॅराग्लायडिंग करण्यासाठी. मग आम्ही पॅराग्लायडिंग कॅन्सल केलं because of time आमच्याकडे तेवढा होता नाही आणि आम्ही निघालो रिव्हर रॅफ्टिंग करण्यासाठी.
त्यांचं म्हणणं असं होतं की गाडीमध्ये व्यवस्थित बसा, जो जाण्याचा रस्ता आहे तो खूप ॲडव्हेंचरस आहे. पण जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो त्यावेळी तो रस्ता तेवढा काही खडतर नव्हता, त्यापेक्षा आमच्या गावचा रस्ता खूप खडतर असतो असं म्हणेन मी. सो आता आपल्याला रिव्हर राफ्टिंग करायची आहे, तर मी शूज वगैरे काढून घेतले. मग त्यांनी लाईफ जॅकेट घातलं, आम्ही सॉक्स वगैरे बाजूला काढले जेणेकरून भिजता कामा नये. आणि वरचे ऑलमोस्ट कपडे काढले. एवढी थंडी काय वाजत नव्हती इथे या माहोलमध्ये, कारण ऊन पण तेवढं मजबूत होतं. सो तिथे जाण्यासाठी जे काही लाईफ जॅकेट आहे, हेल्मेट आहे, ते सर्व आम्ही घालून निघालो. आणि गोप्रोची जबाबदारी त्यांनी स्वतःची असं स्ट्रिक्ट वॉर्न केलं होतं. काही इन्स्ट्रक्शन्स त्यांच्याकडून आम्हाला देण्यात आले की जसं की गेट इन गेट आउट म्हटल्यावर काय करायचं काय नाही, पण ज्याचा काही उपयोग झाला नाही म्हणा. फायनली आमची चालू झाली रिव्हर राफ्टिंग, जो की बेस्ट पार्ट होता. पण ते बोलले होते की भिजायला होणार नाही, पण ऑलमोस्ट पाणी अंगावरच येत होतं, पण त्याची मजा खूप जबर होती.
नाही, ती मी त्यांका बघितले ना उतरताना, बोट जास्त उडली नव्हती त्यांची.
उतरतात खाली. नाही नाही.
बरोबर झाला सरला.
तेव्हा त्यांचं आता काढ, आता काढ.
बोला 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 बोला. ए इले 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 बाजू किले चायला धक्के देतो.
सो अशा प्रकारे रिव्हर राफ्टिंग झाल्यानंतर सर्वजण ऑलमोस्ट भिजले होते. तर इथे आग जी लावली होती त्याच्यावर आम्ही कपडे सुकवायला घेतले, जे की खरंच फनी होतं. मग फायनली आम्ही निघालो कसोलला येण्यासाठी आणि हा रात्रीचा प्रवास आहे इथला. तर असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या दिवसामध्ये. धन्यवाद. शुभरात्री.